दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने अनेक सिटिंग आमदारांच्या तिकीट्स कापल्या होत्या. त्यापैकी एक म्हणजे भंडारा जिल्ह्यातील तुमसर मोहाडी विधानसभा मतदारसंघ. पक्षांतर्गत गटबाजीमुळे विद्यमान आमदार चरण वाघमारे यांची तिकीट कापून प्रदीप पडोळे यांना भाजपने उमेदवारी दिली होती. त्यामुळे वाघमारे यांनी अपक्ष निवडणूक लढवत राष्ट्रवादीचे राजू कारेमोरे यांना तगडी लढत दिली होती. आमदार कारेमोरे यांनी अवघ्या सात हजार मतांनी विजय मिळवता आला होता. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत राजू कारेमोरे विरुद्ध चरण वाघमारे अशीच दुहेरी लढत झाली होती. मात्र मागील पाच वर्षात पुलाखालून भरपूर पाणी वाहून गेले आहे. त्यामुळेच तुमसर विधानसभेत अनेक धक्कादायक समीकरणं पुढे येत आहेत. या व्हिडिओमध्ये आपण तुमसर मोहाडी विधानसभेचे अनालिसिस करूया. नमस्कार, तुम्ही बघताय Mindclick आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. विधानसभेच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच सामना रंगण्याची शक्यता आहे. मात्र तुमसर विधानसभेत तिहेरी लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याचे कारण म्हणजे माजी आमदार चरण वाघमारे यांची असलेली ताकद. आमदार राजू कारेमोरे यांचा दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत सात हजार मतांनी विजय झाला होता. त्यानंतर महाराष्ट्राचे राजकारण फिरले आणि त्याचा पुरेपूर फायदा राजू कारेमोरे यांना झाला. उद्धव ठाकरेंचे महाविकास आघाडीचे सरकार होते तेव्हाही कारेमोरे सत्तेत होते. नंतर अजित पवार शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झाल्याने कारेमोरे यांना पुन्हा सत्तेचा फायदा घेता आला आहे. दरम्यानच्या काळात गाव तिथे विकास निधी, आरोग्य शिबिरं व अनेक विकास कामांच्या जोरावर कारेमोरेंनी आपली पकड मजबूत केल्याचे चित्र आहे. त्यासोबतच राजू कारेमोरे हे माजी केंद्रीय मंत्री prafulpatel यांचे समर्थक असल्याने prafulpatel पूर्ण ताकदीने त्यांना पुन्हा विधानसभेत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतील. शिवाय कारेमोरे महायुतीचा घटक असल्याने भाजपची मते देखील त्यांच्याच बाजूने असतील. मात्र दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत कारेमोरे ज्या विचारधारेच्या मतांवर निवडून आले होते, नेमके त्याच्या विरुद्ध दिशेने त्यांचा प्रवास सुरू आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर तुमसरात एक मोठा गट शरद पवारांसोबत राहिल्याने कारेमोरे यांना यावेळी ही निवडणूक जड जाणार असल्याचे बोलले जाते आहे. दोन हजार एकोणवीसमध्ये चरण वाघमारे अपक्ष असले तरी भाजप कार्यकर्त्यांची मोठी ताकद त्यांच्या पाठीशी होती. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये वाघमारे आमदार असल्याने अनेक सरकारी योजना ते शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचवू शकले होते.
त्यामुळेच त्यांच्यासाठी सर्वसामान्य मतदारांची सहानुभूती होती. मात्र त्यानंतर झालेले जिल्हा परिषदेचे राजकारण, बी आर एस पक्षप्रवेश, लोकसभेत काँग्रेसला पाठिंबा आणि आता पुन्हा अपक्ष निवडणूक लढण्याची घोषणा यामुळे अनेक कार्यकर्ते दुरावल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत वाघमारेंनी काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा दिला होता. मात्र काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांना तुमसर मोहाडी विधानसभेत अवघ्या दहा हजार मतांची आघाडी मिळवता आली आहे. हे वाघमारेंसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. कार्यकर्त्यांची मोठी फळी पाठीशी असली तरी विधानसभेत विजय मिळवण्यासाठी वाघमारेंना कोणत्याही राजकीय पक्षाची उमेदवारी घेऊन बेरजेचे राजकारण करावेच लागेल असे सध्याचे चित्र आहे. सध्या तरी वाघमारे यांच्याकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना व काँग्रेसचे पर्याय शिल्लक असल्याचे राजकीय जाणकार सांगतात. महाविकास आघाडीच्या दृष्टीने तुमसरसाठी काँग्रेस आणि शरद पवार गट दावेदारी करत आहे. tumsarvidhansabha काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole यांच्या गृहजिल्ह्यातील असल्याने nanapatole येथे काँग्रेसचा उमेदवार देऊ शकतात. काँग्रेसकडे येथे जिल्हा परिषदेचे सभापती रमेश पारधी, माजी आमदार बावनकर, प्रमोद तितीरमारे व नुकतेच भाजपमधून काँग्रेसमध्ये गेलेले माजी खासदार शिशुपाल पटले प्रमुख दावेदार समजले जात आहेत. याशिवाय चरण वाघमारेंनी लोकसभेत काँग्रेसला दिलेला पाठिंबा लक्षात घेता त्यांना सुद्धा काँग्रेसची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र nanapatole वाघमारेंना उमेदवारी देऊन एकाच पक्षात दोन सत्ता केंद्र तयार होऊ देणार नाहीत असेही काही राजकीय जाणकार सांगतात. अजित पवार शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झाल्यानंतर तुमसरातील एक मोठा गट शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिला होता. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी खासदार मधुकर कुकडे यांनी प्रफुल्ल पटेलांची साथ सोडून पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यामुळेच येथे पवार गटाची ताकद वाढल्याची चर्चा आहे. पवार गटाकडून अनेक उमेदवार इच्छुक आहेत. यात प्रामुख्याने जिल्हाध्यक्ष किरण अतकरी, जिल्हा परिषद सदस्य नरेश ईश्वरकर, जिल्हा परिषद सदस्य एकनाथ फिंडर व युवा आघाडीचे मुंगुसमारे यांचा समावेश आहे. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या दौऱ्यामुळे सर्वच इच्छुकांमध्ये ऊर्जा संचारली आहे. वाघमारे व कारेमोरे हे तेली समुदायातील असल्याने त्यांच्या विरोधात कुणबी किंवा पवार समाजाचा उमेदवार देऊन शरद पवार इथे इतिहास घडवू शकतात अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यावर आपणही आपले मत कमेंटमध्ये नोंदवू शकता. धन्यवाद. तुम्ही बघताय Mindclick.